तर मंडळी, बघूनच खावासा वाटणारा असा ख्रिसमस स्पेशल प्लम केक, विशेष म्हणजे मैद्याचा वापर न करता घरचेच गव्हाच्या पिठापासून गूळ घालून बनवलेला केक आहे. अगदी पौष्टिक आणि चविष्ट आहे. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर प्लम केक करण्यासाठी आधीच मी थोडे ड्रायफ्रूट कट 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 करून घेतले आहेत. सगळं माप मी कपाच्या सहाय्याने घेणार आहे. एकाच कपाच्या मापाने सगळं माप अगदी परफेक्ट आहे. तर एक कपभर मी इथं गूळ घेतलेला आहे, अर्धा कप पाणी. कपाच्याच मदतीने मी सगळं माप मोजून घेणार आहे. तर गूळ पाण्यामध्ये विरघळेपर्यंतच आपल्याला गॅसवर ते एक ते दोन मिनटं होऊ द्यायचे. त्यात थोडे ड्रायफ्रूट घालून घेणार मी, काजू, बदाम, काळे मनुके, पिवळे मनुके, टुटी फुटी, चेरी आणि मगजबी. हे सगळं ड्रायफ्रूट माझे एका कपाच्या मापाने आहे, म्हणजे एका कप भरेल एवढं ड्रायफ्रूट आपलं इथं तयार आहे. तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, तो दाखवू शकले नाही, म्हणून सगळं माप मी मोजूनच घेतलं आहे. आणि एक कपभर मी पूर्ण ड्रायफ्रूट सगळे एका कपाच्याच याने घेतले. त्यात टुटी फुटी पण आहे आणि चेरी पण आहे. फक्त आपल्याला पाण्यामध्ये एक ते दोन मिनटं, एक ते काही सेकंदच होऊ द्यायचे आहे, म्हणजे त्यांनी ड्रायफ्रूट हे सॉफ्ट होतील. जेव्हा आपण केकमध्ये टाकू अगदी सॉफ्ट आणि नरम राहतील ते. ते फुलण्यासाठीच आपले मी पाण्यामध्ये घालून घेणार आहे. हे पीठ आहे सारण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, गुळाचं सारण. त्यात मी एक कप भर एवढं ऑरेंज ज्यूस घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी मँगो ज्यूस पण घेऊ शकता, पण आपला प्लम केक आहे तर ऑरेंज ज्यूस हा आला असा. तर यात मी गुळा साखरेचा उपयोग करणार नाही, गुळाचाच उपयोग करणार आहे. हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला ऑरेंज ज्यूस त्यामध्ये घालून घ्यायचे, तो आपण ते साईडला ठेवून देऊयात. केकची तयारी करून घेऊयात. तर केक टीनमध्ये आपण ज्या भांड्यात केक करणार आहोत त्याला आधी आपल्याला बटर पेपर लावून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी साधा पेपर पण लावू शकता किंवा साधं गव्हाचं पीठ जरी भुरभुरलं साईडला तेल लावून तरीही चालतं. तर या ठिकाणी मी कुकरचंच भांडं घेतलं आहे, तुम्ही केकचं भांडं घेऊ शकता. तर मी साधा कुकरचं भांडं रेग्युलर वापरते, ते भांडं घेतलेलं आहे, त्याला बटर पेपर लावून घेतलं आहे. तर आपण आता ज्या भांड्यात आपण केकची तयारी करणार आहोत त्या ठिकाणी मी इथं एक कपभर इथं तेल घेतलेलं आहे. सगळं माप मी कपाच्या साहाय्याने घेतलं आहे. एक कप इथं तूप घेतलं आहे, एक कप दूध घालून घ्यायचं आहे. फक्त काही सेकंदच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामध्ये मी दीड कप इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे माझं मल्टीग्रेन पीठ आहे, कारण माझ्याकडे रेग्युलर गव्हाचं पीठ नाही, मी रेग्युलर मल्टीग्रेनच पीठ वापरते, पण तुम्ही गव्हाचं पीठ घ्या. माझ्याकडे जे पीठ आता गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी सगळं पीठ आहे, हेच पीठ घेतलं आहे. यात मी थोडंसं इसेन्स घालून घेणार आहे, व्हॅनिला इसेन्स. नाही घातलं तरी चालतं, असं मी दालचिनी, लवंग, विलायची, जायफळची पूड घालणार आहे, पण याने घातल्यामुळे टेस्ट खूप छान लागते, म्हणून मी अर्धा चमचा इथं व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तुम्ही हे हा केक साखरेचा पण बनवू शकतात, पण साखर तुम्हाला कॅरमेल करून घ्यावं लागेल, पण कॅरमेल एवढी पौष्टिक नाही आहे शरीरासाठी, म्हणून मी इथं गूळ घालून करणार आहे. पूर्ण हा पौष्टिक केक आणि हेल्दी केक बनवणार आहेत.
तर दूध आणि तेल हे मिश्रण मी एकत्र करून घेतलं आहे आणि दीड कप इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही माझं मल्टीग्रेन पीठ आहे, तुम्ही गव्हाचं पीठ घ्या. तर हा म्हणजे त्या पिठाचा पण आपला खूप छान केक होतो. म्हणजे ज्वारी, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, सोयाबीन हे सगळं पीठ त्यात आहे आणि सगळं कडधान्याचं आहे. तर याच केकचा मी याच पिठाचा मी केक बनवणार आहे. दीड कप इथं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मिल्क पावडर म्हणजे दहा रुपयाची जी पुळी मिळते तीच पुळी मी यामध्ये घालून घेतली. म्हणजे दीड कप पीठ, अर्धा कप मिल्क पावडर म्हणजे दोन कप पीठ आपलं इथं तयार आहे केकसाठी. हे मिश्रण मी सगळं चाळून घेतलेलं आहे, त्यात वेगळं पाणी घालायची गरज नाही आणि घालायची गरजसुद्धा पडत नाही, कारण ऑलरेडी आपण एक कपभर ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे आणि एक कप कपाचं गुळाचं पाणी केलेलं आहे. त्या मिश्रणामध्येच आपलं हे केकचं सारण तयार होते. अगदी परफेक्ट प्लम केक इथं तयार होतो. फक्त माप अगदी मोजूनच घ्या, एकाच कपाच्या मापाने किंवा वाटीच्या मापाने. तर कपाचेच मापाने तुम्हाला सांगितले प्रत्येक माप मी. आता हे थोडंसं घट्ट वाटत असलं तर यानंतर पूर्ण बॅटर तयार झाल्यानंतर हे मीडियम आपलं परफेक्ट केकचं सारण तयार होईल. जे गूळ, orange orange juice, dry fruit घालून आपण साईडला ठेवलं होतं ते मिश्रण त्यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे ते आपल्याला अगदी परफेक्ट बॅटर इथं तयार होतं, जसं केकसाठी लागतं नॉर्मल तसं. रेग्युलर आपलं केकचं सारण थोडं पातळ असते म्हणजे मीडियम, हे थोडंसं घट्ट असते कारण गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे म्हणून थोडंसं घट्टसंच असते. अगदी सॉफ्ट सॉफ्ट आणि स्पंजी केक आपला प्लम केक तयार होतो. फक्त माप आपलं योग्य घ्या तुम्ही, म्हणजे अगदी माजून मोपून घ्या. तर दालचिनी घेतली, लवंग आणि हिरवी इलायची आणि जायफळ. आता एवढं मला बारीक करता येणार नाही, म्हणजे वेळ लागणार, तर मी आधीच थोडी पूड तयार करून घेतली इथे. अर्धा चम्मच आपल्याला त्यात घालून घ्यायची, म्हणजे जायफळ, विलायची, लवंग आणि दालचिनी हे मिश्रण मी कुटून आणि त्यात घातलं आहे. आणि अर्धा चमचा इथं बेकिंग पावडर घातले किंवा बेकिंग सोडा, तुम्ही बेकिंग पावडर घालू शकता किंवा बेकिंग सोडाही घालू शकता. तर मी साधा खाण्याचा सोडा घेतलेला आहे, तर अर्धा अर्धा चमचा इथं एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे. त्याने काय होते, आपला केक सॉफ्ट आणि स्पंजी तयार होतो. सगळं ड्रायफ्रूट पण आपण त्यात घालून घेतले होते. आता आपण नंतर वरतून त्यात ड्रायफ्रूट घालणार, म्हणजे दिसायला पण अगदी खूप छान प्लम केक दिसणार, जसं मार्केटमध्ये भेटतो त्याच पद्धतीनं आपला केक पौष्टिक तयार होणार आहे. तर केक टिनमध्ये आपण बटर पेपर लावून घेतला होता, ते आता ते सारण ओतून द्यायचं आहे आणि नंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. आता घट्ट वाटतंय पण अगदी परफेक्ट बॅटर इथं तयार झाले, जसं केकसाठी पाहिजे तसं, कारण गव्हाच्या पिठापासून बनवलेला केक आहे, अगदी पौष्टिक केक आहे आणि मुलांना काय सगळ्यांसाठी चांगला आहे. तर वरतून डेकोरेशनसाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेणार आहे, टुटी फुटी घालून घेतली त्यात थोडीशी आणि चेरी आणि काजू घेतले थोडेसे काळे मनुके, म्हणजे दिसायला पण आपले खूप छान दिसतात. जेव्हा मार्केटमध्ये आपण प्लम केक घेतो ते याच पद्धतीचं बनवलेलं असतं, म्हणजे असं डेकोरेट केलेलं असतं त्याला. हा घरगुती केक आहे पण त्याच पद्धतीनं आपण डेकोरेट जर केलं तर मुलांना शंभर टक्के आवडणार. आणि तुम्ही हा केक केव्हाही करून देऊ शकता, कारण खूप हेल्दी केक आहे, घरच्याच गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. जर तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचं नसेल, गहू, ज्वारी, बाजरी हे तिघे मिश्रण जरी एकत्र केले त्याचाही केक खूप छान होतो. आणि हे माझं मल्टीग्रेनच पीठ आहे, तर मी याच पिठाचा केक बनवला आहे. खूप छान असा केक आपला प्लम केक तयार होणार आहे तिथं. तर हे गॅसवर मी आता चाळीस मिनिटासाठी ठेवणार आहे. मी कुकरच घेतला आहे, कुकरमध्ये करून घेणार आहे. तुम्ही हा केक कढईमध्ये करू शकतात किंवा तव्यावर पण करू शकता. तव्यावर थोडंसं मीठ टाकायचं किंवा वाळू टाकायची, त्यावर चाळणी ठेवायची, आपलं केकचं भांडं ठेवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. चाळीस मिनिटं खोलूनसुद्धा बघायचं नाही. तर हा केक मी आता कुकरमध्ये घालून घेणार आहे.
कुकरचा डबा घेतला, त्या केकचं भांडं आणि रिंग आणि शिट्टी मात्र काढून घ्यायची. चाळीस ते पंचेचाळीस मिनटं आपल्याला खोलूनसुद्धा बघायचं नाही. चाळीस मिनटात तुम्ही पाहू शकता इथे परफेक्ट प्लम केक आपला इथं तयार होणार आहे. तर पाहू शकता तर चाळीस मिनटं झालेले आहेत आपले. आपण कुकरचं झाकण काढून घेऊयात. किती सॉफ्ट आणि स्पंजी केक आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे, कारण गव्हाच्या पिठापासून गूळ घालून बनवलेला खूप हेल्दी केक आहे आपला इथं. तुम्ही केव्हाही बनवून देऊ शकता. तर आपण त्याला पलटी मारून घ्या. हा केक काढताना पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे. जर तुम्ही गरम असताना जर काढला तर केक आपला तुटू शकतो, म्हणून पूर्णतः थंड झाल्यानंतरच केक आपला बाहेर काढायचा आहे. तो आपण बटर पेपर लावून घेतला होता साईडला, तो पूर्ण काढून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पंजी केक आहे, जसं मार्केटमध्ये भेटतो त्याच पद्धतीनं, आणि खूप हेल्दी केक आहे, कारण गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. तुम्ही इतर वेळ केव्हाही बनवून देऊ शकता. तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते. आणि ड्रायफ्रूट टाकल्यामुळे दिसायला पण खूप छान दिसतं, बघू वाटतं ना बघूनच खावंसं, म्हणून मुलांना काय मोठ्यांनासुद्धा आवडणार आहे. तर कट करूनसुद्धा तुम्हाला दाखवते किती स्पॉन्जी केक आपला इथं तयार झाले. म्हणजे मैदा न वापरता घरचेच गव्हाच्या पिठापासून किती चांगल्या पद्धतीचा केक तयार होतो, वाटणारसुद्धा नाही. बघू शकता किती स्पंज आपला सॉफ्ट केक इथं तयार झाला आहे आणि ड्रायफ्रूट टाकल्यामुळे खूप छान दिसत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.